हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या पिंपरी गावची यात्रा. म्हणजे आम्ही जिथं राहतो, ॲक्च्युली आम्ही राहतो पिंपरीमध्ये, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये, परंतु आम्ही जिथं राहतो ना तिथं एक प्रॉपर गावसारखंच आहे. म्हणजे जरी शहर झालं असतं, डेव्हलपमेंट जरी झाली असती तरी बऱ्याच ज्या रूढी परंपरा आहेत ते आम्ही गावासारख्याच, म्हणजे पहिलं जसं होतं तसंच फॉलो करतो. तर आज आहे आमच्या गावची यात्रा. आमचं गाव जे आहे मी तसं म्हणलं पिंपरी चिंचवडमध्ये आहे. पूर्वी म्हणजे साधारणतः 30-40 वर्षापूर्वी पूर्ण एकदम काही डेव्हलपमेंट वगैरे नव्हतं, पूर्ण जे आहे ना ते गावच होतं. त्यामुळे जे आहे ना पूर्वीपासून ज्या प्रथा परंपरा चालत आलेली आहे त्या आम्ही अशाच सगळ्या फॉलो करतो. आणि आम्ही प्रॉपर इथलेच आहोत. वर्षानुवर्ष जी पिढी आलेली आहे ती इथंच आहे. तर आम्ही सगळे जे सण किंवा रूढी परंपरा, सण उत्सव, यात्रा वगैरे सर्व साजरे करतो. तर आज आमच्या गावची यात्रा आहे. तर ही जी यात्रा असते ती गावातील काळभैरव मंदिर येथील जो देव आहे त्या देवाची उत्सव असतो, यात्रा असतो. तर यात्रेसाठी विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं. जसं सकाळी जे असतं होम हवन पूजा वगैरे असते. प्रमाणे संध्याकाळी जे असते ते छबिना म्हणजे एक मिरवणूक असते देवाची. पालखीमध्ये देवाला हे बसवतात आणि मिरवणूक काढली जाते. प्रमाणे ना भरपूर सारे स्टॉल वगैरे असतात. यात्रा असते तशी पूर्ण एक खूप मोठी यात्रा असते, छान असते. आणि मी मागच्या वर्षीच्या यात्रेचाही व्हिडिओ टाकलेला होता, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्सही नक्की करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आपल्या चॅनलचे 3500पेक्षा जास्त परंतु अजून चॅनल मॉनिटाईज झालेला नाही. तर असंच सपोर्ट आणि प्रेम असू द्या, म्हणजे आपला चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. देवाचं दर्शन घेतल्यानंतर जे आहे ना यात्रेमध्ये थोडीफार खरेदी करणार आहोत. तर तो व्हिडिओही म्हणजे ह्या व्हिडिओतच मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे की काय काय खरेदी केली, तेही तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्सही नक्की करा. यात्रेसाठी जायचं आहे तर मी अशी साधी साडी घातलेली आहे, मंगळसूत्र ही मी हे घातलेलं आहे. हे पहा, हे माझा जो मंगळसूत्राचा व्हिडिओ आहे ना त्यात मी तुम्हाला दाखवलेलं. तर हे आणि साधंच आवरलेलं आहे, कारण यात्रेमध्ये सोन्याचं वगैरे काही घालू शकत नाही, भीती वाटते. आणि आता सोनं घालणं तर खूपच अवघड झालेलं आहे, त्यामुळे मी हे साधंच मंगळसूत्र घालून आवरून सिंपल अशी जाणार आहे. थोडंसं केस वगैरे व्यवस्थित करेल, थोड्या वेळाने आवरून जाणार आहे सांगा. तर मग चला तर भेटूया यात्रेमध्ये. म्हणजे मी तुम्हाला आता घेऊन जाते यात्रेमध्ये.
तर मैत्रिणी, ही आहे आमच्या गावची यात्रा. जी यात्रा दरवर्षीप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी भरते आणि यात्रेमध्ये खूप सारी मजा मस्ती असते. लहान मुलांना तो खूप आनंद मिळतो. त्यांना इथं विविध प्रकारची खेळणी घ्यायला मिळतात. तसेच यात्रेमध्ये पाहू शकता तुम्ही किती सारे प्रकारचे स्टॉल आहेत, जसे की पर्स आहे, हँडबॅग आहे, त्याचप्रमाणे ज्वेलरी आहे, त्याचप्रमाणे डेली वेअरचे कपडे, शूज, चपला, भरपूर वस्तू आहे. इवन जे आहे ना आपण जे हार नेकलेस घालतो ते पण आहे. लहान मुलांसाठी जे आहे ना वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहे. खेळण्यांचे भरपूर स्टॉल होते इतर स्टॉलच्या प्रमाणामध्ये. त्याचप्रमाणे मंगळसूत्र, नेकलेस, जे काही ज्वेलरी आयटम आहे त्याचेही भरपूर स्टॉल होते. शिवांश, मी, शार्वी आणि हे आम्ही चौघजण गेलेलो होतो. तर सगळ्यात आधी जे आहे ना आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. सगळ्यात आधी जे आहे ना आम्ही दर्शन घेतलं आणि हे आहे आमच्या गावातील काळभैरव मंदिर. काळभैरव मंदिरासमोरच जे आहे ना शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इथं छानसं असं शिवमूर्तीही आहे. हे आहे आमच्या गावातील श्री काळभैरवनाथ मंदिर. तर ह्या देवाचा जो आहे ना उत्सव असतो. हे मंदिर अतिशय भव्य, प्रचंड असे मोठे मंदिर आहे. तुम्हीही पिंपरीमध्ये किंवा पिंपरीच्या आसपास एरियामध्ये राहत असाल तर ह्या मंदिराला नक्की व्हिजिट करा, नक्की भेट द्या. खूप सुंदर असं पाहण्याजोगं मंदिर आहे. यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, काळभैरवनाथांची मूर्ती आणि दत्तगुरूंची मूर्ती असे तीन वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं आहे. खूप भव्य दिव्य मंदिर आहे हे. जे आहे ना शार्वीला खेळणं घेतलं, तर कारण जसं आम्ही आत एंट्री केली तेव्हापासून तिथं चाललं होतं की काहीतरी घ्यायचं, परंतु आधी आम्ही दर्शन घेतलं आणि मग तिला खेळणी घेतली. तर पाहू शकता तिचं तर हे खेळणं घेऊ का ते घेऊ असं चाललेलं होतं. तिला तर सगळंच घेऊशी वाटत होतं, परंतु शेवटी आम्ही मग तिला एक खेळणं घेतलं आणि मग पुढे निघालो. तर पाहू शकता साधारणतः 7 ते 8च्या वाजायच्या दरम्यानची ही गर्दी आहे. किती छान वस्तू आहे. घागरे विचारही करू शकत नाही की आपण बाजारामध्ये म्हणजे यात्रेमध्ये एवढी छान असे सुंदर सुंदर घागरेही मिळतात. त्याचप्रमाणे शेवरेवड्या, त्या तर यात्रेचा प्रमुख भाग आहे. शेवरेवड्याशिवाय यात्रा पूर्ण कशी होणार? आणि पहा या किती छान मूर्ती आहेत. त्याच्यामध्ये बौद्ध, शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणीची तर अतिशय सुंदर मूर्ती होती. त्याचप्रमाणे बेडाचीही भांडी होती. खेळण्यांचं तर विचारायला नको, भरपूर अशी खेळण्यांची दुकाने होती. तर शार्वीला सगळ्यात आधी ना मी हा बेल्ट घेतला. तर किती छान बेल्ट आहे. हा बेल्ट आम्हाला फक्त 50 रुपयाला मिळाला. तिला खूप आवडला होता बेल्ट. त्याचप्रमाणे भरपूर वस्तू होत्या, परंतु आम्ही जास्त काही खरेदी केली नाही आणि जी खरेदी केली ती तुम्हाला मी दाखवणारच आहे.
हॅलो, तर आपण पाहिलं आत्ताच आमच्या या पिंपरी चिंचवड स्मार्ट शहरातली गावाची यात्रा, म्हणजे आमच्या गावाची यात्रा. तर आता मी तुम्हाला दाखवते की यात्रेतून काय काय वस्तू आणल्या. तर सगळ्यात आधी मी ही शार्वीला कॅब घेतली, थोडीशी मोठीच घेतली जेणेकरून तिला यूज होईल पुढेही. आणि ही एक कॅब घेतली शिवांशला, तर छान मिळाल्या मला. ह्या दोन्ही कॅप मला 140 रुपयाला मिळाल्या. ही ॲक्च्युली 120ला सांगितलं होतं, पण दोन्ही कॅप मिळून मी 140ला आणले. तर कसं आपल्याला मस्तपैकी फायद्यात मिळाल्या दोन्ही कॅप. तसं जर घ्यायला गेलं तर ही कॅप आपल्याला 150 रुपयाला मिळते, कारण ही मोठी आहे. पहा, खूप मोठी कॅप आहे ही, याला ॲडजस्टही करता येतो मागून. तर ह्या अशा दोन कॅप आणल्यात. त्यानंतर दुसरं काय आणलं ते दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर मी ही अशी पर्स आणली, मी आईला आणली. तर आईला कुठं जायचं असलं ना मार्केटला किंवा कुठेही जायचं असेल तर तिच्याकडे अशी पर्स नव्हती छोटीशी, मग ती ह्याच्यात फक्त तिचा मोबाईल वगैरे घेऊन ती अशी घेऊन जाईल म्हणून ही बॅग आणली. तर ही मला 100 रुपयाला मिळाली. नंतर मी हे लेझर आणले, हे पेन लेझर, म्हणजे खूप मोठ्या साईजचं लेझर आहे. तर हे पहा, असं मोठं लेझर आहे हे. मी अंधारात दाखवते आता कसं दिसते हे. त्याचप्रमाणे हा स्नॅपरही घेतला. हां पहा किती छान आहे. हा पण मला 50 रुपयाला मिळाला. स्नॅपर, क्लिप, क्लचर काय म्हणू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे हे चेन घेतली, म्हणजे इथं तुम्ही असं कानाला लावू शकता, ती चेन आहे ही, खूप छान आहे. ही पण मला 50 रुपयाला मिळाली. तर पाहू शकता 50 रुपयामध्ये तुम्हाला एवढी छान वस्तू मिळत असेल तर का नाही घेणार कोणी 50 रुपयामध्ये. मी म्हणसान की ताई तुम्हाला हे 50 रुपयात मंगळसूत्र मिळालंच कसं? सांगते मी तुम्हाला, यात्रेमध्ये खूप छान सुंदर वस्तू मिळतात. सूत्र मला 50 रुपयाला मिळालं असं दाखवते. हे आहो लिहिलेलं आहे त्याच्या, त्यांचं आहे. किती छान मंगळसूत्र आहे. तर हे मी तुम्हाला घालून दाखवते कसं दिसते ते. साईज मला असं वाटते 30 इंच असेल. ठीक आहे, 50 रुपयामध्ये काय येते तुम्हाला? 50 रुपयामध्ये साधी चेनसुद्धा येत नाही, म्हणजे हे साधी पोत आहे तीसुद्धा 50 रुपयामध्ये येत नाही. तर जर तुमच्या इथे ही यात्रा लागलेली असेल तर यात्रेमध्ये तुम्ही अशा वस्तू नक्की घ्या. 50 रुपये आपले कुठं जात नाही. तर अशा वस्तू यात्रेमध्येही मिळतात, तेही इतक्या स्वस्त. तर तुम्ही तुमच्या इथे जर यात्रा असेल तर नक्की जा आणि अशा सुंदर सुंदर वस्तू घ्या. अजूनही खूप वस्तू होत्या, 200-200 रुपयाला भांडे, म्हणजे मोठी मोठी पातेली, कढई, तेलाची मोठी एवढी किटली, डबे, भरपूर वस्तू फक्त 200 रुपयाला एक वस्तू. खूप छान होतं. पण आमच्या घरात भांडे भरपूर आहेत, माझ्या सासूचे, माझे लग्नाचे भरपूर भांडे आहेत. तर त्यानंतर मी हे आणलेलं आहे मॅजिक बुक. मॅजिक बुकमध्ये आपण 4 बुक्स आहे. एक ड्रॉइंग आहे, अल्फाबेट, मॅथ्स आणि हे आहे नंबर्स. तर ह्याच्यामध्ये आपण असे वेगवेगळ्या प्रकारचे नंबर्स वगैरे आहेत, तुम्ही इथं लिहू शकता आणि ते नंतर रिमूव्ह होतं, म्हणजे मॅजिकने ते गायब होतं. तर हे शार्वीसाठी आणलेलं आहे स्पेशली. तर तिला पण मी एकच बुक देणार एका वेळी आणि पाहू लेट्स तिला किती आवडते हे. तर हे मी फक्त 100 रुपयाला आणलेलं आहे. ह्याची ऑनलाईन प्राईस जी आहे म्हणजे 80च्या आसपास आहे, 200, 250, 300, 350, 400पर्यंत आहे. तर आता मी हे 4 बुक मला 100 रुपयाला मिळाले, तर खूप छान मिळालं, वर्थ आहे हे ॲक्च्युली. कारण तर ह्या मॅजिक बुक बरोबर ना असे पेनही मिळाले आहे, 10 रिफिल्स मिळालेले आहे. हा पेन आहे आणि त्याच्याबरोबर मॅजिक बुकच्या ह्या 10 एक्स्ट्रा रिफिलही मिळालेले आहे. शार्वीसाठी हा बेल्ट घेतला 50 रुपयाला. तर पहा किती छान आहे. साधा बेल्ट घ्यायलाच आपल्याला 50 रुपये लागतात. हा तर LED लाईट्सचा आहे आणि 50 रुपयाला मिळाला. तर नेक्स्ट ही बॅग घेतली मी, टिफिन बॅग किंवा आपल्याला काही सामान वगैरे आणायचे असेल तर ती बॅग आहे ही. शार्वीलाही यूज होईल, किंवा शिवांशला यूज होईल टिफिनसाठी. 130 रुपयाला मला भेटली आणि ह्याचं मटेरियल खूप छान आहे, एकदम परफेक्ट. पहा ही अशी मोठीही होते, खूप छान आहे. एक टिफिन, एक बॉटल बसली, एक नॅपकिन बसला, खूप आहे. घेतल्या 50 रुपयाला, जे खूप छान मिळालं 100 रुपयामध्ये. यात्रेमध्ये ह्या अशा चांगल्या चांगल्या वस्तू मिळतात आणि खूप स्वस्त मिळतात, त्यामुळे यात्रेमध्ये तर मी नेहमी शॉपिंग करते आणि इथून पुढे मी दरवर्षी यात्रेतच खरेदी करणार, म्हणजे यात्रा असेल तर तिथे जाऊन आपण खरेदी करू शकतो. तर असा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.